हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
6 मे 2024 रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथीनिमित्त महाराजांची अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजे श्री गुरुचरित्र पारायण हे आपल्याला 30 एप्रिल 2024 ते 6 मे 2024 या काळामध्ये तुम्हाला श्री गुरुचरित्र पारायण घरच्या घरी कसं करायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती, नियम अटी काय आहेत हे सर्व काही तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, दत्त संप्रदायातील करोडो लोकांचा विश्वास आणि पवित्र वेद म्हणजे गुरुचरित्र. या पोथीचं पारायण 7 दिवसात केलं जातं. जेव्हा एखादं गंभीर संकट आपल्या स्वतःवर किंवा आपल्या कुटुंबावरती येते तेव्हा सगळेच रस्ते बंद झालेत असं वाटायला लागतं. त्यावेळेस या ग्रंथाच्या पारायणाने संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला सापडत असतो अशी मान्यता आहे. तर या ग्रंथामध्ये प्रत्येक अक्षर एखाद्या मंत्राप्रमाणे आहे आणि त्यामुळेच तुमच्या कुठल्याही प्रकारच्या आजार असेल किंवा इतर कुठल्याही प्रकारची तुमची अडचण असेल तर या गुरुचरित्राच्या वाचनाने ते नष्ट होत असतात आणि गुरूंचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. आणि गुरुभक्ती मनातून जागृत झाली की मनुष्य दुःखमुक्त होतो. स्वतःच्या घरामध्ये गुरुचरित्र वाचन केल्यामुळे घरातील नको त्या दबावाचे वातावरण कमी होऊन एक आगळा वेगळा आनंद, चैतन्य आणि प्रसन्नता निर्माण होते. प्रखर पितृदोष, वास्तुदोष यावरती उपाय म्हणून संकल्पयुक्त गुरुचरित्र पारायण केल्यास खूप लवकर प्रभावी अनुभव आपल्याला येत असतात. गुरुचरित्र पारायण जर तुम्ही घरामध्ये केलं तर त्याचे 10 पटीने फळ तुम्हाला मिळतं, पण जर तुम्ही ते केंद्रामध्ये जाऊन केलं तर त्याचं 100 पटीने फळ हे तुम्हाला मिळत असतं. गुरुचरित्र पारायण करण्याआधी आपण त्याचा नियम जाणून घेऊयात. तर सगळ्यात आधी गुरुचरित्राच्या नियमामध्ये हे पारायण कोणी करावे, स्त्रीने करावे की पुरुषाने करावे? तर पहा, दिंडोरी प्रणिताचे जे गुरुचरित्र ग्रंथ आहे तर त्यामध्ये काही ओव्या ज्या स्त्रीने वाचू नयेत अशा ओव्या काढून टाकलेल्या आहेत आणि त्यामुळे हे पारायण स्त्री पुरुष कोणीही करू शकतो. गुरुचरित्र पारायण हे 7 किंवा 3 दिवसांमध्ये पूर्ण करावे. हे पारायण करत असताना तुमचा मासिक धर्म असेल तर या पारायणाला बसू नये आणि जर तुम्हाला मध्ये वगैरे पडला तर अशा वेळेस तुम्ही हे पारायण तुमच्या शेजाऱ्याकडून किंवा ब्राह्मणाकडून पूर्ण करून घ्यायचे असते.
गुरुचरित्र पारायण हे कधीच अर्धवट सोडायचे नसते आणि पारायणाच्या काळामध्ये तुम्हाला मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. पारायण करणारी व्यक्तीला तर आहेच आणि कुटुंबातल्या सर्व सदस्यांनी सुद्धा मांसाहार हा टाळायचा आहे. त्याचबरोबर पारायण करणाऱ्या व्यक्तीला द्विदल धान्य खायचं नाही आहे, म्हणजेच डाळी खायच्या नाही आहेत आणि एक धान्याचा उपवास करायचा आहे. म्हणजे तर जर तुम्ही गव्हाची पोळी खाणार असाल तर गव्हाचीच पोळी तुम्हाला संपूर्ण आठवडाभर म्हणजे संपूर्ण सप्ताहभर तुम्हाला खायची आहे किंवा ज्वारी किंवा बाजरी असं एकच प्रकारचं धान्य तुम्हाला 7 दिवस खायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला कांदा आणि लसूण सुद्धा टाळायचा आहे आणि या पारायणाच्या काळात तुम्हाला उपवास करायचा नाहीये, पण एक धान्याचा हा नियम मात्र तुम्हाला पाळायचा आहे. त्याचबरोबर भाज्या तुम्ही अशा निवडा की ज्यामुळे तुम्हाला पित्त होणार नाही, म्हणजेच ऍसिडिटी तुम्हाला होणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला ढेकर सुद्धा आली नाही पाहिजे अशी काळजी तुम्हाला घ्यायची आहे. म्हणजेच तुम्हाला मेथी, शेपू या भाज्यांमुळे ऍसिडिटी वाढू शकते, तर अशा भाज्या तुम्हाला टाळायच्या आहेत. तुम्हाला तांदूळ खायचं नाही आहेत, म्हणजे मी आधी सांगितल्याप्रमाणे गहू, ज्वारी, बाजरी यापैकी तुम्ही एकच धान्य निवडायचं आहे आणि हे एकच धान्य तुम्हाला खायचं आहे, ज्यामध्ये तुम्हाला डाळी खायच्या नाही आहेत. मग तुम्हाला पोळी भाजी तुम्ही खाऊ शकता, कोणत्याही भाज्या खाऊ शकता, पण त्या भाज्यांमध्ये कांदा लसूण हा तुम्हाला वापरायचा नाहीये. त्याचबरोबर गुरुचरित्राच्या काळामध्ये तुम्हाला परान्न सुद्धा वर्ज्य करायचं आहे. तुमच्या आईने किंवा बहिणीच्या हातचं तुम्ही खाऊ शकता, पण तुम्हाला दुसऱ्यांच्या घरचं जेवण हे टाळायचं आहे. गुरुचरित्र पारायणाच्या काळामध्ये दुसऱ्यांच्या घरी तुम्ही पाणी सुद्धा प्यायचं नाहीये, एवढी काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर गुरुचरित्र पारायण काळातला सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे कडकडीत ब्रह्मचर्य तुम्हाला पालन करायचं आहे. आता त्याचबरोबर तुम्हाला पलंगावर किंवा सोफ्यावर सुद्धा बसता येणार नाही, खाली जमिनीवरच बसावं लागेल किंवा सतरंजी तुम्ही वापरू शकता किंवा तुम्ही चटई सुद्धा वापरू शकता आणि झोपण्यासाठी सुद्धा तुम्हाला चटईचा किंवा सतरंजीचा वापर हा करायचा आहे. म्हणजेच काय तर जमिनीवरतीच तुम्हाला 7 दिवस झोपायचं आहे. गुरुचरित्र पारायणाच्या आदल्या दिवशी तुम्हाला 4 कुत्रे आणि एका गायीला तुपातल्या पोळ्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे, कारण 4 कुत्रे म्हणजे 4 वेद आणि गाय म्हणजे कामधेनू, जी गाय दत्त महाराजांना अतिशय प्रिय आहे, तर हा नियम तुम्हाला आवर्जून पाळायचा आहे. गुरुचरित्राच्या काळामध्ये तुम्हाला तुमच्या क्रोधावरती नियंत्रण सुद्धा ठेवायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला जे अन्न आहे तर ते सात्विक अन्नाचंच ग्रहण तुम्हाला करायचं आहे. कांदा लसूण असलेलं आणि मसाले असलेलं अन्न तुम्हाला ग्रहण करायचं नाहीये, त्यामुळे या अन्नामुळे तुमचा क्रोध हा वाढू शकतो. त्यासाठीच गुरुचरित्राच्या पारायणाच्या दरम्यान तुम्हाला असं काही जे आहे म्हणजे ज्यामध्ये कांदा लसूण किंवा मसाला किंवा मांसाहार हे संपूर्णपणे तुम्हाला वर्ज्य करायचं आहे.
अशा प्रकारे सात्विक अन्न खाल्ल्यामुळे तुमच्या मनावरती तुमचा ताबा राहतो, कारण गुरुचरित्र पारायण काळामध्ये तुमच्या घरामध्ये भांडणं होऊ शकतात आणि त्यासाठी तुमचा आहार तुम्हाला सात्विक ठेवायचा आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये भांडणं क्लेश होणार नाहीत. तुम्ही केंद्रात जाऊन जर पारायण करणार असाल तर तुम्हाला मांडणी करण्याची गरज नाही. केंद्रात जाऊन तुम्हाला फक्त पारायण करायचं आहे, पण हे पारायण तुम्ही करून तुमच्या घरी करणार असाल तर तुम्हाला मांडणी करावी लागेल. तर तुमच्या देवघराच्या बाजूलाच तुम्हाला ही मांडणी करायची असते. तर देवघराच्या तिथली जागा तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे, गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ती जागा स्वच्छ पुसून एक चौरंग ठेवायचा आहे. त्यावरती तुम्हाला एक स्वच्छ कपडा अंथरायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला गव्हांच्या राशीवरती एक कलशाची स्थापना करायची आहे. तांदळाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला महाराजांचा फोटो किंवा मूर्ती तिथे ठेवायची आहे. मूर्ती असेल, ज्या दिवशी तुम्ही मांडणी करणार आहात तर त्या दिवशी तुम्हाला महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे आणि शेवटच्या दिवशी सुद्धा तुम्हाला अभिषेक हा करायचा आहे. रोज तुम्हाला महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करण्याची गरज नाहीये. रोज तुम्हाला फक्त फुलं बदलायची आहेत आणि त्यानंतर जर तुम्ही फोटो ठेवलेला असेल तर फोटोला सुद्धा तुम्हाला फुलच व्हायचं आहे. आज पहिल्या दिवशी तुम्हाला फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, अष्टगंध वगैरे तुम्हाला लावायचा आहे आणि फुलं वगैरे तुम्हाला वाहायची आहेत. हार आणलेला असेल तर तो हार सुद्धा तुम्हाला फोटोला घालायचा आहे आणि त्यानंतर एक दिवा जो आहे तर तो अखंड चालला पाहिजे, म्हणजे अगदी रात्रंदिवस तो दिवा तुम्हाला चालूच ठेवायचा आहे. त्यानंतर तांदळावरती एक सुपारीची स्थापना तुम्हाला करायची आहे आणि महाराजांच्या आवडती घंटा सुद्धा तुम्हाला ठेवायची आहे. महाराजांसाठी तुम्हाला तांब्या भांड पाणी भरून ठेवायचं आहे, खडी साखरेचा नैवेद्य ठेवायचा आहे, त्यावरती तुळशीपत्र ठेवायचं आहे, एक फळ तुम्हाला रोज ठेवायचं आहे, खडी साखरेचा तुम्हाला रोजच्या रोज तुम्हाला ही बदलायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, पाणी सुद्धा तुम्हाला रोजच्या रोज बदलायचं आहे, जपमाळ सुद्धा तिथेच ठेवायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही मांडणी करायची आहे आणि दिवा सुद्धा तुम्हाला अखंड चालू राहील याची काळजी घ्यायची आहे. आता गुरुचरित्र पारायणाला तुम्ही बसल्यानंतर म्हणजे गुरुचरित्राचा पारायण सकाळी तुम्ही 4 ते संध्याकाळी 4च्या दरम्यान करायचं आहे. रात्री पारायण करणं हे चालत नाही. पारायणाच्या काळामध्ये रोज सकाळी देवपूजा करून मग पारायणाला बसावे. जर तुम्ही केंद्रात जाऊन हे पारायण करणार असाल तर देवघरातली पूजा करूनच तुम्हाला पारायणाला जायचं आहे. पारायण सुरू करण्याआधी तुपाचा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे, धूप लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला पारायण हे चालू करायचं आहे. पारायणाच्या संपूर्ण काळामध्ये हा दिवा चालू राहिला पाहिजे याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. गुरुचरित्र पोथीमध्ये म्हणजे ग्रंथामध्ये सविस्तर माहिती सांगितलेली आहे आणि त्या माहितीप्रमाणे तुम्हाला रोज गुरुचरित्राचे तेवढेच अध्याय हे वाचायचे आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला पारायण करायचं आहे. सकाळ संध्याकाळ तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि तुम्ही जो घरात बनवलेला नैवेद्य आहे सकाळ संध्याकाळ तुम्हाला तोच नैवेद्य दाखवायचा आहे.
आता महाराजांची आरती सुद्धा तुम्हाला सकाळ संध्याकाळी करायची आहे, कारण ह्या पारायण करणाऱ्या व्यक्तीने पारायण काळाच्या दरम्यान म्हणजे ती स्त्री असेल तर स्त्रियांनी साडी नेसावी, हातात बांगड्या असाव्यात, कपाळी कुंकू असावं आणि पुरुष असतील तर पुरुषांनी सोहळं नेसूनच हे पारायण करावं. मुळात गुरुचरित्र करणारी व्यक्ती ही खूप भाग्यवान असते आणि कोणाच्याही नशिबात गुरुचरित्राचं पारायण करणं नसतं. तुम्ही कितीही ठरवलं की मी गुरुचरित्राचं पारायण करणार आहे, पण स्वामींच्या मनात आल्याशिवाय तुमच्याकडून हे पारायण होणारच नाही आणि त्यामुळे तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करत आहात याचा अर्थ तुम्ही खूप भाग्यवान व्यक्ती आहात आणि गुरुचरित्राचं पारायण सुरू करण्याच्या आधी तुम्हाला संकल्प हा करायचा आहे. संकल्प करून झाल्यानंतर तुम्ही केंद्रात करणार असाल तर केंद्रात तुम्हाला नारळ स्वामी महाराजांच्या समोर ठेवायचा आहे, खडी साखर ठेवायची आहे आणि या सेवेला सुरुवात करायची आहे. आणि जर तुम्ही घरी पारायण करणार असाल तर जवळच असलेल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये जाऊन नारळ खडी साखर तुम्हाला ठेवायचा आहे, घरी घेऊन घरी यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. पारायण काळामध्ये नित्यसेवा सुद्धा तुम्हाला सुरू ठेवायची आहे. जर तुम्ही हे पारायण करत असाल तर त्यांनी आपल्या सेवेमध्ये महाराजांचे रोज 3 अध्याय वाचायचे आहेत आणि ही सेवा सुद्धा तुम्हाला सुरू ठेवायची आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सुद्धा तुम्हाला रोज करायचा आहे, तारक मंत्र सुद्धा तुम्हाला रोज म्हणायचे आहे. तर हे काही गुरुचरित्राच्या बाबतीतचे नियम जे आहेत तर या नियमांचं पालन करून तुम्हाला गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात करायची आहे. तर 30 एप्रिल 2024 या दिवशी आपल्याला गुरुचरित्र पारायण याला सुरुवात करायची आहे. आदल्या दिवशी म्हणजे उद्या 29 एप्रिलला आपल्याला नारळ आणि खडी साखर घेऊन जवळच असलेल्या स्वामी समर्थ केंद्रात जायचं आहे आणि महाराजांना ही सेवा निर्विघ्नपणे पार पडू द्यावी यासाठी विनंती करायची आहे. त्याचबरोबर गाईला आणि 4 कुत्र्यांना आपल्याला तुपातल्या पोळ्या खाऊ घालायच्या आहेत. 30 एप्रिल ते 6 मे 2024 या 7 दिवसांच्या सप्ताहाच्या काळामध्ये गुरुचरित्र पारायण आपल्याला पूर्ण करायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी पारायणाची मांडणी करून झाल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला संकल्प करायचा आहे. ज्या इच्छित तुम्ही कार्यासाठी ही सेवा करणार आहात तर ती तुम्हाला महाराजांना बोलून दाखवायची आहे, संकल्प सोडायचा आहे आणि पारायणाला सुरुवात करायची आहे. तर गुरुचरित्राच्या पारायणाच्या ग्रंथामध्ये अथर्व शीर्ष दिलेला आहे, त्याचं सर्वात आधी तुम्हाला वाचन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्वामी स्तवनाचं वाचन करायचं आहे. एक माळी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचा षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे आणि गायत्री मंत्राचा सुद्धा तुम्हाला एक माळी जप करायचा आहे आणि त्यानंतरच तुम्हाला 1 ते 9 अध्याय पहिल्या दिवशी वाचायचे आहेत. गुरुचरित्र पारायण यांच्या ग्रंथामध्ये रोज किती अध्याय वाचायचे आहेत याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्याप्रमाणे तुम्हाला रोज 7 दिवस अगदी तसेच्या तसे अध्याय वाचायचे आहेत. अध्याय वाचून झाल्यानंतर म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही 1 ते 9 अध्याय वाचले, त्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. आपल्याला रोज 3 आरत्या करायच्या आहेत, ज्यामध्ये नित्यसेवा स्तोत्र मंत्र यामध्ये दिलेल्या सकाळच्या 3 आरत्या आणि संध्याकाळच्या 3 आरत्या म्हणायच्या आहेत.
ज्यामध्ये तुम्ही सकाळची गणपतीची आरती, महाराजांची आरती आणि दत्त महाराजांची आरती ही सुद्धा तुम्हाला संध्याकाळी आणि सकाळी अशा वेगवेगळ्या आरत्या तुम्हाला या नित्यसेवेच्या पोथीमध्ये दिलेल्या आहेत. तर त्या नित्य नियमाने तुम्हाला 7 दिवस करायच्या आहेत. आरती झाल्यानंतर मग तुम्ही जो स्वयंपाक बनवणार आहात त्याचा नैवेद्य तुम्हाला महाराजांना दाखवायचा आहे. ज्यामध्ये तुम्ही भाकरी खाणार असाल तर 7 दिवस भाकरीचा नैवेद्य तुम्हाला महाराजांना दाखवायचा आहे किंवा तुम्ही जर पोळी भाजी खाणार असाल तर तसा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की एकच धान्य तुम्हाला करायचं आहे, खायचं आहे. बरेच जण विचारतील की मग आम्ही साबुदाण्याची खिचडी खाऊ शकतो का? तर पहा, साबुदाण्याची खिचडी खात असताना त्यामध्ये शेंगदाण्याचा वापर केला जातो आणि द्विदल धान्य कोणतेच पारायण करत असताना चालणार नाहीये, कारण तामसिक आहार आपल्याला घ्यायचा नाहीये, क्रोधावर नियंत्रण आपल्याला ठेवायचं आहे. आणि या ज्या गोष्टी आपला क्रोध वाढवतात किंवा आपल्या मनाचं संतुलन त्यामुळे ढळू शकतं, कारण मन स्थिर, एकाग्र आणि शांत चित्ताने आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे आणि त्यासाठीच काही नियम आपल्याला पाळावेच लागतील. जसं की कांदा, लसूण, मसालेदार पदार्थ या ज्या गोष्टी आहेत तर ह्या आपल्या रागावरती नियंत्रण राहू देत नाहीत, आपलं मन स्थिर ठेवत नाहीत आणि यासाठीच या गोष्टींचा आपल्याला 7 दिवस त्याग करायचा आहे. सात्विक आहार घ्यायचा आहे. भाज्या तुम्ही खाऊ शकता, पण भाजी खात असताना त्यामध्ये कांदा लसणाचा वापर तुम्हाला करायचा नाहीये आणि या गोष्टींचं तुम्हाला पालन केलं तरच तुम्हाला गुरुचरित्राचं संपूर्ण फलश्रुती मिळत असते. कारण तुम्ही जेवढ्या स्थिर मनाने आणि शांत चित्ताने पारायण हे करू शकाल, कारण तुमचं मन विचलित होणार नाही आणि ज्या गोष्टी मन विचलित करणाऱ्या आहेत त्याचा 7 दिवस आपल्याला त्याग करायचा आहे. त्यामुळे या व्रताची संपूर्ण फलश्रुती आपल्याला मिळेल. आता बरेच जण म्हणतील की एवढे सगळे नियम आहेत आणि त्यासाठीच आम्हाला ही सेवा करण्याची भीती वाटते. तर बघा, महाराजांना तुमच्याकडून जर ही सेवा करून घ्यायची असेल तर तुम्ही ही सेवा करता आणि ही सेवा करत असताना तुमचे नियम सुद्धा पाळून घेतले जातात. अगदी खात्रीशीररित्या तुमच्याकडनं हे पारायण व्यवस्थित पार पडत असतं. तर 7 दिवस तुमचे कसे निघून जातात हे तुम्हाला सुद्धा कळत नाही. आणि बरेच जण असं सुद्धा म्हणतात की सेवा सुरू करत असताना सतत भांडणं वगैरे आपल्या घरामध्ये होतात. तर हो, होतात, कारण घरामध्ये तेवढी नकारात्मकता असते आणि त्यामुळे घरामध्ये वाद होत असतात. आणि हे वाद होऊ नयेत यासाठीच तुम्हाला आहार तुमचा सात्विक ठेवायचा आहे. कारण जी व्यक्ती पारायणाला बसलेली आहे, मग ती स्त्री असेल किंवा पुरुष असेल, तर तिने या गोष्टींचा त्याग हा केलाच पाहिजे. त्यामुळे तुमचा जो राग आहे किंवा क्रोध आहे तर तो वाढू शकतो, रागावर नियंत्रण राहत नाही. त्याच गोष्टी आपण आहारात घेतलेल्या नाहीयेत तर आपल्याला त्यामुळे राग हा येणार नाही आणि मग त्यामुळे आपल्या घरामध्ये वाद सुद्धा होणार नाही. आणि म्हणूनच हे नियम आहेत आणि म्हणूनच या नियमांचं गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला हे नियमांचं पालन करायचं आहे आणि तेव्हाच आपल्याला याची संपूर्ण फलश्रुतीही मिळत असते. 30 एप्रिल ते 6 मे या 7 दिवसांच्या सप्ताहाच्या काळातच आपल्याला गुरुचरित्राचे पारायण करायचं आहे.
गुरुचरित्र पारायण हे तसं तर तुम्ही कोणत्याही महिन्यात करू शकता किंवा दर महिन्यात सुद्धा तुम्ही ही सेवा किंवा पारायण करू शकता, पण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या चरणी आपण ही सेवा रुजू करू शकतो. आपल्याला ही या उच्च कोटीच्या प्रभावी अशी सेवा आपल्या कठीणातील कठीण इच्छापूर्तीसाठी करायची आहे. विश्वास ठेवा, ज्यांनी ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे त्यांना त्यांच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळालेली आहेत. महाराज कुठल्या ना कुठल्या स्वरूप रूपामध्ये आपल्याला येऊन मदत करत असतात आणि तुम्हाला त्या संकटातनं बाहेर काढण्याचा मार्ग सुद्धा दाखवत असतात. तर बरेच जण असं म्हणतात की आम्ही महाराजांची खूप सेवा करतो, गुरुचरित्राचा पारायण करतो, तरी देखील आम्हाला आमच्या घरामध्ये काहीच फरक वाटत नाही. तर बघा, तुमच्या डोक्यामध्ये जर तुम्ही कोणतेही दुसरे विचार ठेवत असाल, टेन्शन ठेवत असाल किंवा तुमच्या घरामधल्या प्रॉब्लेमचा तुम्ही सतत विचार करत असाल आणि अशा वेळेला तुमच्या हातामध्ये जपमाळ असेल किंवा तुम्ही गुरूंच्या सानिध्यात नाही आणि तुम्ही इतर कोणत्या तरी दुसऱ्या विश्वामध्ये असाल, त्यावेळेस तुम्हाला तुमच्या घरामध्ये फरक हा वाटणारच नाही. तुम्हाला शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने गुरूंच्या सानिध्यात जायचं आहे. संसारापासून थोडंसं अलिप्त होऊन तुम्हाला जेव्हा तुम्ही महाराजांची सेवा करता तेव्हा तुम्हाला तुमच्या घरामध्ये फरक हा जाणवू लागतो. तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य येतं आणि तुमच्या घरामध्ये असलेल्या सर्व समस्या या हळूहळू दूर व्हायला लागतात. फक्त आपल्याला आपल्या गुरूंवरती विश्वास ठेवून आपण जी काही सेवा करतो आहे तर ती सेवा आपल्याला करायची आहे आणि तेव्हाच आपल्याला त्या सेवेचं निश्चित फळ हे मिळत असतं. तर 6 मे 2024 रोजी आलेल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त महाराजांच्या चरणी आपल्याला ही सेवा रुजू करायची आहे. तर तुम्हाला या सेवेच्या दरम्यान मासिक धर्म असेल किंवा सूतक पडलेलं असेल किंवा एखादी घरामध्ये आजारी व्यक्ती असेल तर अशा वेळेस तुम्ही या सेवेला बसू नका, कारण ही सेवा तुम्हाला अर्धवट सोडता येत नाही. जर तुम्हाला अचानकपणे सूतक पडलं तर अशा वेळेला तुम्हाला ब्राह्मणांकडनं ही सेवा पूर्ण करून घ्यावी लागते. तर तुमच्या अजून काही शंका असतील तर त्यासुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्कीच विचारू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.